येत्या दोन डिसेंबरला मतदानाचा सण, पुसदकरांना अनोखे आवाहन. चला मतदान करूया. पुसदमध्ये मतदार जागृतीला मोठा प्रतिसाद. मतदान म्हणजे सण, पुसद नागरिकांमध्ये नवचैतन्य. लोकशाही मजबूत करण्यासाठी पुसदमध्ये जनजागृतीची धडाकेबाज मोहीम. प्रत्येक मत अमूल्य, शहरातील चौकांमध्ये मतदारांना खास संदेश. दोन डिसेंबरला मतदान करा, पुसदच्या विकासासाठी हातभार लावा. बाबासाहेब आंबेडकर चौकात मतदान जागृती, नागरिकांना आवाहन. देशासाठी मत द्या, गावासाठी मत द्या, मतदारांना ऊर्जायुक्त संदेश. लोकशाहीच्या महायज्ञात पुसदकरांचा सहभाग आवर्जून आवश्यक. वसंतराव नाईक चौकात मतदानाचा संदेश, युवांमध्ये उत्साह. परिवार, समाज आणि पुसदच्या भविष्याकरिता मतदान करा. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुसद शहरात मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी आज वसंतराव नाईक चौक, सुभाष चौक आणि बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. नागरिक, युवक आणि व्यापाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेत सर्वांना दोन डिसेंबरला मतदान करण्याचं आवाहन केलंय. आयोजकांनी लोकांना सांगितलंय, दोन डिसेंबर हा फक्त मतदानाचा दिवस नाही, हा लोकशाहीचा सण आहे. जसा आपण सण साजरा करतो तसा हा दिवसही मते देऊन साजरा करा. देशासाठी मतदान करा, आपल्या पुसदच्या विकासासाठी मतदान करा आणि आपल्या परिवाराच्या भवितव्यासाठी मतदान करा. या अभियानात मतदानाचं महत्व, नागरिकांची भूमिका आणि प्रत्येक मत लोकशाहीला किती बळ देते याबाबत प्रबोधन करण्यात आले. स्थानिक नागरिकांनीही या उपक्रमाचं कौतुक करत मतदान हे आपले कर्तव्यच नव्हे तर जबाबदारी आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अमेय जिल्हेवार, ऋषिकेश अनंतवार, गौरव गायकवाड, अथर्व डुबे, आशिष चव्हाण, चेतन भास्करवार, अनिरुद्ध तगडपल्लेवार, राहुल राठोड, गजानन मनवर, विजय राठोड, संजय राठोड, प्रेम चव्हाण, रणजीत राठोड, अमर बोरकर, रामेश्वर मोरे, करण बनसोडे, ऋषिकेश बावणे, तुषार सावटकर, अनिल सावटकर, प्रेम हाके आणि अन्य उपस्थित होते.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.